महाराष्ट्रात सर्वात जास्त बजेट असणाऱ्या 10 महानगरपालिका. 10व्या क्रमांकावर आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, याचे बजेट होते 3083 कोटी रुपये. 9व्या क्रमांकावर 3061 कोटी रुपयांच्या बजेटसह कल्याण डोंबिवली महानगरपालिका येते. 3873 कोटी रुपयांच्या बजेटमुळे पनवेल महानगरपालिका 8व्या क्रमांकावर आहे. 7वा क्रमांक लागतो वसई विरार महानगरपालिकेचा विथ 3900 कोटी रुपये. नागपूर महानगरपालिकेचे बजेट आहे 5438 कोटी रुपये, जी महाराष्ट्रातील 6व्या क्रमांकाची जास्त बजेट असणारी महानगरपालिका आहे. 5व्या क्रमांकावरती ठाणे महानगरपालिका 5645 कोटी रुपये. नवी मुंबई महानगरपालिका चौथ्या क्रमांकावरती असून बजेट आहे 5709 कोटी रुपये. मित्रांनो, पहिले तीन महानगरपालिकांचे बजेट तुम्ही विचारही केला नसेल एवढे, त्यामुळे ते सांगण्याआधी एक लाईक आणि अफलातूनला फॉलो करून टाका, कारण हा डेटा गोळा करायला खूप मेहनत लागते. तर तिसऱ्या क्रमांकावरती आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका विथ 9675 कोटी रुपये बजेट. तर तब्बल 12,600 कोटी रुपयांच्या बजेटसह पुणे महानगरपालिका दुसऱ्या क्रमांकावरती येते. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेचे बजेट तब्बल 74,427 कोटी रुपयांचे आहे. महाराष्ट्रातील 28 नगरपालिकेचं बजेट जरी तुम्ही एकत्र केलं तर तेवढं बजेट फक्त आपल्या मुंबईचं आहे. तर शेअर करा ही माहिती सर्व महाराष्ट्रात.